बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठ्या जिगाव प्रकल्पाला 29 डिसेंबर रोजी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी अचानक भेट दिली. यावेळी खडसे यांनी बाधित शेतकऱ्यांशी चर्चा सुद्धा केली. तर ज्यावेळी हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळी या प्रकल्पाची किंमत ही 690 कोटी रुपये होती. मात्र आता याची किंमत 2500 कोटी रुपयांच्या घरात गेली आहे. प्रकल्पाचे काम अद्याप सुरू आहे. यापूर्वी अजितदादा मंत्री असताना प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात पाईपची खरेदी केली होती. ते पाईप तसेच पडून राहिले. मात्र त्याचा उपयोग आता 10 वर्षानंतर केलाय. इन्व्हेस्टमेंट पाईपसाठी न करता जर बांधकामासाठी केली असती तर प्रकल्पाचे काम आणखी पुढे गेले असते. आता सुद्धा प्रकल्पाचे काम अपूर्णच आहे. त्यात पाण्याचा कोणताही थेंब साचला नसला. आता पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग हे 3300 कोटी रुपयांचे टेंडर पाईपलाईनसाठी काढत आहे. वास्तविक हे टेंडर टप्प्याटप्प्याने काढले असते तर उपयोगात आले असते. मात्र ठेकेदारांचेही भले झाले पाहिजे आणि सरकारचेही काही हितसंबंध जोपासले पाहिजे, यासाठी ही टेंडर प्रक्रिया पार पाडली जाते, अशी टीका खडसे यांनी सरकारवर केली. यापूर्वी सुद्धा जिगाव प्रकल्प वादात होता, तर आता ही कामे अपूर्ण असताना हे 3300 कोटी रुपयाचे टेंडर कशासाठी काढत आहेत? ठेकेदारांचे हित जोपासण्यासाठी आणि निवडणुकीपूर्वी आपल्या ठेकेदारांना हे ठेके देण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ही एकनाथ खडसे यांनी केलाय. MCN news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
प्रकल्पाला मंजुरी मिळाली 98-99 साली. त्यावेळेस या प्रकल्पाची किंमत जी होती ते 690 कोटी रुपये होती. प्रकल्पाला विलंब लागत गेला आणि आता 25,000 कोटीच्या आसपास या प्रकल्पाची कॉस्ट झालेली आहे. तत्कालीन आमदार आणि लोकांनी त्या कालखंडात हा प्रकल्प करू नका म्हणून विरोध केला होता. आणि मी भूमिपूजनाला आलो असताना या ठिकाणी रस्त्यामध्ये काटे टाकले होते, काट्या टाकल्या होत्या, दगडं टाकले होते, काही गाड्यांना दगडं मारले होते. पण हा प्रकल्प व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा होती आणि आज हा प्रकल्प पूर्णत्वाकडे जातो आहे याचा मला आनंद आहे.
भाऊ, या प्रकल्पावर नेहमी करता वादग्रस्त म्हणून याला गणले जाते. याच्यात कायम भ्रष्टाचार कोणावर ना कोणावर आरोप चालू असतात. तर तुम्हाला आता असं वाटते का की इथे जे चालू आहे हे काम योग्य चालू आहे की याच्यातही काहीतरी गोड बंगाल होऊ शकते?
पाहतो आहे तर कामाचा दर्जा चांगला दिसतो आहे, परंतु भ्रष्टाचार जो होतो तो टेंडरमध्ये गरीबा होतो. यापूर्वीच्या कालखंडामध्ये माननीय अजितदादा पवार पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर पाईपची खरेदी केली. वास्तविक पाईप खरेदी करायची काही गरजही नव्हती. 8-10 वर्षापूर्वी पाईप खरेदी केली आणि त्याच्या तसेच पडून राहिले. आता त्याचा उपयोग 10-12 वर्षानंतर केला. म्हणजे इन्व्हेस्टमेंट जे आहे ते पाईपमध्ये न करता जर बांधकामासाठी केली असते तर कदाचित त्या बांधकाम अधिक पुढे गेलं असतं. आत्ताही जवळपास 3300 कोटी रुपयाच्या पाईपलाईनचं टेंडर पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग काढत आहे. वास्तविक टप्प्याटप्प्यानं काढलं असतं तरी उपयोगात आलं असतं, परंतु ठेकेदारांचं भलं झालं पाहिजे, सरकारचे काही त्याच्या माध्यमातून हितसंबंध जोपासले पाहिजे, या माध्यमातून हे टेंडर काढण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आता पार पाडली जाते आहे. आणि मला असं वाटतं की यापूर्वीपासूनच हा प्रकल्प जर वादाच्या ह्याच्यात ज्याच्यासाठी पडला, प्रकल्प व्हावा का नाही व्हावा, इथून वाद सुरू झाला, परंतु मी तो प्रकल्प नेटानं मार्गी लावला, त्याला मान्यता दिली, त्याच्या कामाला सुरुवातही माझ्याच कालखंडामध्ये झाली. काही 3300 कोटी रुपयाचं टेंडर कशासाठी काढतात तुम्ही? अजून थेंबर पाणी नाही, धरणं अजून पूर्ण झालेलं नाही आणि MSCBची लाईन अजून आलेली नाही, रिव्हर डायरेक्शन अजून झालेलं नाही, आपलं रिव्हर डायव्हर्शन अजून पूर्ण झालेलं नाही. अनेक कामं पेंडिंग असताना निव्वळ ठेकेदारांचं हित जोपासण्यासाठी किंवा आपल्या ठेकेदारांना निवडणुकीपूर्व हे 3300 कोटी रुपयाचे ठेके देण्याचा हा प्रयत्न दिसतोय.